श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, 16 सोमवार व्रत करणार असाल तर श्रावण सोमवारी करा सुरुवात आणि त्याची वाचा विधी. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे करणारे पण अत्यंत कठीण असे 16 सोमवारचे व्रत कसे करतात याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण सुरू होत आहे आणि यंदा श्रावण सोमवारच्या दिवशी श्रावणाचा आरंभ होत आहे. त्यामुळे 5 श्रावण सोमवार मिळणार आहे. त्या निमित्ताने आपण जाणून घेऊया 16 सोमवार व्रताचे महत्त्व. 16 सोमवार हा तसे म्हटले तर कुळाचार नाही किंवा कुलधर्मही नाही, ते एक व्रत आहे. स्त्री पुरुष यापैकी कोणीही ते करू शकतात. हे शिवशंकराचे व्रत आहे. वैशाख, श्रावण, कार्तिक, माघ यापैकी एखाद्या महिन्यात शुक्ल पक्षातील कोणत्याही सोमवारी या व्रताचा आरंभ करतात आणि त्यानंतर ओळीने येणाऱ्या 17व्या सोमवारी त्याचे उद्यापन करतात. 16 सोमवार पूजाविधी व नैवेद्य कसे करावे? या व्रतामध्ये दर सोमवारी संकल्प करून शंकराची षोडशोपचार पूजा करतात. मग अळणी पदार्थ खाल्ले तरी चालतात, पण बरीच मंडळी उपवासच करतात. पूजा झाल्यावर शिवाला खडीसाखरेचा किंवा रोटल्याचा नैवेद्य अर्पण करतात. नैवेद्यापूर्वी त्याचे 3 भाग करायचे असतात. एका भागाचा नैवेद्य दाखवल्यानंतर एक भाग प्रसाद म्हणून वाटायचा आणि उरलेला तिसरा भाग जो आहे व्रत कर्त्याने सेवन करायचा, अशी प्रथा आहे. 17व्या सोमवारी एखाद्या शिवलयात जाऊन व्रत करणाऱ्याने तिथे महापूजा करायची असते आणि त्यामध्ये सुवर्ण, चंपक, बेल, कमळ, बकुळ आणि प्रसग ही फुले आवश्यक असतात. यासाठी जो प्रसाद करावायचा असतो त्यात 5 शेर कणिक, 1.25 शेर तूप आणि 1.25 शेर गूळ याचे रोट करून ते गौऱ्यावर भाजतात. त्यातील एक भाग शिवालयातील शिवापुढे ठेवतात, एक भाग सर्वांना प्रसाद म्हणून वाटतात आणि उरलेला तिसरा भाग आपटेष्टांना भोजन प्रसंगी वाटतात. यावेळी 16 ब्राह्मण मेव्हणांनाही भोजन प्रसाद बोलवायचे असते.
प्रसादास बोलवायचे असते. इष्टकामनापूर्ती व्हावी यासाठी हे व्रत करण्यात येत असते. आता 16 सोमवार व्रताची कथा वाचल्याशिवाय हे फळ प्राप्त होत नाही. चला मग कथा. विदर्भातील अमरावती नगरीच्या नजीक एक वन होते. तेथे एक शिवालय होते. बाग बगीचा तळे असा त्याग सुंदर आसमंत होता. एकदा शिव पार्वती तिथून जात असताना त्यांना ते शिवालय पाहून आनंद वाटला व तिथे ते द्वैत खेळले. तयातील पण कुणी जिंकला असा वाद त्यांच्यात सुरू झाला. तेथे असलेल्या देवल नावाच्या शिवगणाला पार्वतीने त्याचा निर्णय देण्यास सांगितले. त्याने शिवाच्या बाजूने निर्णय दिला. त्यामुळे पार्वती संतापली आणि तिने शाप दिला. त्यामुळे तो रोगी झाला. पुढे एकदा शिवालयात आलेल्या इतर अप्सरांनी त्याला 16 सोमवाराचे व्रत करण्यास सांगितले. देवलाने ते केले. त्यामुळे तो रोगमुक्त झाला. नंतर शिव पार्वती परत तिथे एकदा आले. देवल संपूर्ण बरा झाला असल्याचे पाहून पार्वतीला आश्चर्य वाटले. तिने त्याला काय उपचार केला असे विचारले. तेव्हा त्याने केलेल्या 16 सोमवार व्रताची हकीकत तिला सांगितली. पुढे एकदा पार्वतीवर रागावून त्याचा मुलगा षडाशन निघून गेला. खूप शोध केला तरी तो सापडेना. तेव्हा पार्वतीने 16 सोमवार व्रताचे 16 सोमवारचे व्रत केले. षडाशन तिला घेऊन तिला भेटला. 16 सोमवार व्रताच्या अशा आणखीन काही कथा भरपूर आहेत. असे हे व्रत रोगातून पापातून मुक्ती देणारे आहे. तसेच अनेक जण इच्छित मनोकामना पूर्ती होण्यासाठी देखील हे व्रत करतात. तुम्ही देखील हे व्रत करणार असाल तर त्याच्या तयारीला आजपासूनच लागा, कारण श्रावण सोमवार उद्या आहे. हर हर महादेव. ही माहिती आवडली असेल व्रताची तर तुम्ही ही पुढे पाठवू शकता, शेअर करू शकता. श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. दीपा अमावस्याच्या खूप.